नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा 24x7 या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, विविध पदांसाठी आरोग्य विभाग जिल्हा परिषद अंतर्गत नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. संपूर्ण माहिती आपण आताच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे, व्हॉट्सअप चॅनल आहे, दोन्ही चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनल दोन्ही चॅनल जॉईन करा, म्हणजे तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल, ॲडमिट कार्डबद्दल तसेच निकालाबद्दल देखील त्या ठिकाणाहून माहिती मिळत आहे. तर बघू शकता मित्रांनो, ही जी जाहिरात आहे ती जिल्हा एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी तथा मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद जळगाव तसेच जिल्हा एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी तथा जिल्हा आरोग्य अधिकारी जिल्हा परिषद जळगाव यांच्यामार्फत ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तुमची जिल्हा परिषद कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या जिल्हा परिषदेची अशा पद्धतीची जाहिरात आली असल्यास तुमच्यापर्यंत नक्की व्हिडिओ म्हणून माहिती शेअर केली जाईल. ऑफिशियल जाहिरातीचा जो PDF आहे तो तुम्हाला जिल्हा परिषद जळगावच्या आरोग्य विभागाच्या सेक्शनमध्ये पाहायला मिळेल. त्यासोबत तुम्ही बघू शकता समांतर आरक्षणाचा तक्ता त्यांनी प्रत्येक पदाबाबतीतचा, जागेबाबतीतचा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर आता बघू शकता मित्रांनो, तुम्ही ही जी जाहिरात मी तुमच्यासमोर ओपन केलेली आहे ती जाहिरात कंत्राटी पद्धतीची आहे, कंत्राटी स्वरूपाची आहे आणि या जाहिरातीसाठी आपल्याला माहित असेल मित्रांनो की 11 महिने 29 दिवसाचा या ठिकाणी करार केला जातो आणि हा करार संपल्यानंतर तुमचं काम त्यांना पसंत पडलं, आवडलं तर ते करार त्या ठिकाणी एक्सटेंड देखील करू शकतात. आणि त्यासोबत NHM अंतर्गत ज्या पदभरती केल्या जात आहे त्या बाबतीत आपल्याला माहित असेल की एक GR प्रसिद्ध झालेला होता की ज्यांची सर्व्हिस जी आहे ती NHM अंतर्गत 10 वर्ष पूर्ण केलेली आहे त्यांना या ठिकाणी परमनंट देखील केलं जात आहे. NHM मध्ये आपल्याला माहित असेल 11 महिने 29 दिवसाचं कॉन्ट्रॅक्ट जे आहे ते केलं जातं आणि ते दरवेळेस रिन्यू केलं जात असते. नॅशनल हेल्थ मिशन म्हणजेच NHM मार्फत ही पदे भरली जात आहे. तर बघा मित्रांनो, आता यासाठी तुम्हाला अर्ज कधीपर्यंत करायचा आहे, 24 जून 2025 पर्यंत अर्ज करायचा आहे. तुम्ही हा अर्ज कार्यालयीन वेळेमध्ये सुट्टीचे दिवस वगळून स्वतः, व्यक्तिशः किंवा टपालाद्वारे सादर करावेत. मुदतीनंतर प्राप्त झालेल्या अर्जाचा या ठिकाणी विचार केला जाणार नाही अशी स्पष्ट माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. यासाठी आता पात्रता काय मागितलेली आहे, जागा किती आहे, कोणत्या कोणत्या पदांसाठी ही पदभरती केली जात आहे, फीस किती असणार आहे, अर्ज कसा करायचा आहे, या संपूर्ण गोष्टीची आपण माहिती पाहूया. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, म्हणजे तुमचे सर्व मुद्दे या ठिकाणी क्लिअर होतील. या ठिकाणी एकूण 13 संवर्गातील पदे भरली जात आहे. पहिल्या पदाचं नाव आहे प्रोग्राम मॅनेजर पब्लिक हेल्थ. यासाठी number of post and category wise माहिती देण्यात आलेली आहे, तुम्ही पाहून घेऊ शकता. यासाठी पात्रता मागितलेली आहे any medical graduate with full time MPH किंवा MHA किंवा MBA health मधून जर तुमचं शिक्षण झालेलं असेल तर तुम्ही प्रोग्राम मॅनेजर पब्लिक हेल्थ या पदासाठी अर्ज करू शकता. 35,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतर MO Ayush PG यासाठी एक जागा आहे, 30,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. BA MS MD पात्रता मागितलेली आहे. त्यानंतर MO male RBSK या पदासाठी 3 जागा आहेत. BAMS किंवा BUMS पात्रता मागितलेली आहे. 28,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे MO female RBSK यासाठी 4 जागा आहेत. BAMS किंवा BUMS पात्रता मागितलेली आहे. 28,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे काउन्सिलर, यासाठी 2 जागा आहेत. MSW qualification मागितलेलं आहे. 20,000 रुपये प्रतिमाह मानधन देण्यात येणार आहे. त्यानंतर स्टाफ नर्स फिमेलसाठी 65 जागा आहेत. यासाठी फक्त फिमेल विद्यार्थ्यांनीच अर्ज करायचा आहे. GNM किंवा BSc nursing या पदासाठी पात्रता मागितलेली आहे. स्टाफ नर्स फिमेल या पदासाठी 20,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. स्टाफ नर्स मेल यासाठी 6 जागा आहेत. GNM किंवा BSc nursing पात्रता मागितलेली आहे. 20,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. न्यूट्रिशनिस्ट यासाठी 2 जागा आहेत. BSc nutritionist home science and nutrition plus with 2 year experience देखील न्यूट्रिशनिस्ट या पदासाठी मागितलेला आहे. 20,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतर STS या पदासाठी बॅचलर्स डिग्री किंवा रिकग्नाइज सॅनिटरी इन्स्पेक्टरचा कोर्स, त्यासोबत certificate course in computer operation minimum 2 मंथ्सचा, permanent 2 wheeler driving licence असणं गरजेचं आहे. ती 2 व्हीलर तुम्हाला चालवता देखील येणं गरजेचे आहे. 20,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. लॅब टेक्निशियन या पदासाठी 5 जागा आहे. 12th science plus DMLT course in recognised university पात्रता मागितलेली आहे. 17,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे पॅरामेडिकल वर्कर, यासाठी 4 जागा आहेत. 12वी सायन्स प्लस PMW diploma मागितलेला आहे. 17,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे फार्मासिस्ट, यासाठी 3 जागा आहेत. 12वी सायन्स प्लस डी फार्मसी मागितलेला आहे. 17,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे TBHV, यासाठी 2 जागा आहेत. ग्रॅज्युएट इन सायन्स किंवा 12वी science and experience of working as MPW, LHV, ANM किंवा हेल्थ वर्कर सर्टिफिकेट जर असेल तर तुम्ही TBHV या पदासाठी अर्ज करू शकता किंवा higher course in health education and counselling किंवा tuberculosis health visitor recognise course जर तुमचा झालेला असेल, त्यासोबत certificate course in computer operation minimum 2 months जर तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल तर तुम्ही TBHV या पदासाठी अर्ज करू शकता. 15,500 रुपये एक प्रतिमाह मानधन असणार आहे. तर ही झाली मित्रांनो पूर्ण पदांबद्दलची, पात्रतेबद्दलची आणि जागेबद्दलची माहिती. तर ही जी पदे आहेत जळगाव जिल्हा परिषद NHM अंतर्गत ही पदे भरली जात आहेत. यासाठी तुमची कुठल्याही प्रकारची लेखी परीक्षा होत नाही, केवळ शेवटच्या वर्षाच्या मार्क्सवरती तुमची या ठिकाणी निवड केली जात असते. फॉर्म कसा भरायचा आहे त्याबद्दलची सविस्तर माहिती या ठिकाणी दिलेली आहे. यासाठी आता खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी 150 रुपये व राखीव प्रवर्गातील उमेदवारांसाठी 100 रुपयाचा DD जोडणे आवश्यक आहे. डिमांड ड्राफ्टच्या मागे स्वतःचे नाव व पद स्वहस्ताक्षरात लिहावे. सदरचा डिमांड ड्राफ्ट जो आहे तो तुम्हाला district integrated health and family welfare society Jalgaon यांच्या नावाने काढायचा आहे आणि तो अर्जासोबत जोडून द्यायचा आहे. यासाठी खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी 38 वर्ष व मागास प्रवर्गातील उमेदवारांसाठी 43 वर्ष वयोमर्यादा असणार आहे. यासाठी मी तुम्हाला आत्ताच सांगितलं होतं की कुठल्याही प्रकारची लेखी परीक्षा होत नाही, तशीच तुमची या ठिकाणी शेवटच्या वर्षाच्या मार्क्सवरती निवड केली जाते.
याबद्दल या ठिकाणी माहिती देण्यात आलेली आहे. पदासाठी जर तुमच्याकडे आवश्यक क्वालिफिकेशन असतील तर त्यासाठी 50 गुण दिले जातील. पदासाठी आवश्यक शैक्षणिक अर्हतेपेक्षा अधिक शैक्षणिक अर्हता असल्यास त्याला 20 गुण दिले जाणार आहेत. संबंधित पदाशी निगडीत अनुभव असल्यास त्याला 30 गुण दिले जाणार आहेत. अशा पद्धतीने 100 गुणांची मेरिट लिस्ट या ठिकाणी लावली जाणार आहे आणि त्यानुसारच तुमची निवड प्रक्रिया या ठिकाणी राबवली जात असते. तर अशा पद्धतीची जाहिरात आहे मित्रांनो. 13 जून 2025 ते 24 जून 2025 पर्यंत या ठिकाणी अर्ज करायचा आहे आणि यासाठी पत्ता देण्यात आलेला आहे राष्ट्रीय आरोग्य अभियान, आरोग्य विभाग, नवीन बिल्डिंग, जिल्हा परिषद जळगाव येथे तुम्हाला अर्ज व्यक्तिशः किंवा टपालाद्वारे सादर करायचे आहेत. अर्जासोबत जोडावयाचे कागदपत्रांचं माहिती देखील या ठिकाणी देण्यात आली आहे, तुम्ही वाचून घेऊ शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीची जाहिरात आहे जिल्हा परिषद जळगावची NHM अंतर्गत कंत्राटी पदांबाबतीची. जर तुम्हाला याबद्दल काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की विचारा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.